देशात सर्वत्र लोकसभेच्या निवडणुकांची सुरुवात झाली असून 7 मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदान झालंय. यावेळी 11 राज्यांमध्ये लोकसभेच्या 93 जागांसाठी मतदान करण्यात आलं, ज्यात महाराष्ट्रातील कोकण विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड मतदारसंघातील नागरिकांनी मतदान केले. दोन्ही मतदारसंघात एकूण 4127 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली, परंतु काही मतदान केंद्रावर नागरिकांची वर्दळ दिसलीच नाही. हे असे का झाले? नमस्कार, मी समीक्षा देशमुख, दैनिक सागरमध्ये आपलं स्वागत. कोकणातील काही भागात नागरिकांनी मतदानासारखा राष्ट्रीय हक्कावर बहिष्कार टाकलाय, कारण त्यांच्या हक्काच्या सोयी सुविधांवर शासनाने दुर्लक्षित केले आहे. यामुळे येथील ग्रामस्थांनी मतदान न करणे पसंत केले. हा प्रकार घडला आहे उबाठा गटाचे उमेदवार अनंत गीते विरुद्ध महायुतीचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या मतदारसंघात, अर्थातच रायगडमध्ये. महाड औद्योगिक वसाहतीच्या क्षेत्रात असलेले खैरे हे गाव शासनाने दरड प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर केले. असे असतानाही या गावाच्या हद्दींमध्ये सुदर्शन फार्मा इंडस्ट्रीज लिमिटेड आणि grow max India private limited या दोन कारखान्यांना शासनाकडून परवानगी देण्यात आली. या परवानगी विरोधात ग्रामस्थांनी शासनाकडे वारंवार पत्रव्यवहार केला.
आहेत तर ते आम्हाला नको आहे, ते जे हानिकारक आहे. आणि आमचं गाव हे दरडग्रस्त आहे. दरडग्रस्त गाव असताना सुद्धा हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत, ते आम्हाला नको आहे. आणि मेन म्हणजे आमच्या मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत, प्रांतांकडे लेटर दिले आहेत, पण ते पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी. आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला मंडळाचा सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून. आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते. आणि दुसरं म्हणजे आता नाईक तहसीलदार येऊन घेते बोले मतदान करा. आम्ही का करायचं मतदान? जर आमच्या जर आयुष्यात जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या या पुढाऱ्यांना आम्ही का निवडून द्यायचं? जर तुम्ही आमचा जर निर्णय जर व्यवस्थित देत नसाल या केमिकलबद्दल, हे प्लॅन बंद करण्याबद्दल, तोपर्यंत आमचा बहिष्कार कायमच राहणार आहे आणि आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत.
मात्र त्याची कोणतीही दखल शासनाकडून घेण्यात आली नसून या कंपन्यांच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. या घटनेनिषेधार्थ येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला. तर दुसरीकडे पेण तालुक्यातील 6 ग्रामपंचायतीमध्ये तब्बल 10,000 मतदारांनी मतदान केले नाही, कारण नवी मुंबईतील विविध भागांना पाणी पुरवठा करण्यासाठी सिडकोच्या माध्यमातून या भागात बाळगंगा धरण प्रकल्प तयार होत आहे. मात्र या प्रकल्पाच्या कामाला 13 वर्षे होऊन गेली तरीसुद्धा जावळी, वरसई, करोटी, निधवली, गागोदे आणि वाशिवली या 6 ग्रामपंचायत हद्दीतील 3000हून अधिक कुटुंबांना शासनाने कोणतीही मदत न करता वाऱ्यावर सोडले.
तसेच या भागात आजपर्यंत कोणत्याच गावाचे पुनर्वसन झालेले नाही. तरी जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांशी निगडीत जमिनीचा मोबदला, पुनर्वसनासाठी प्लॉटचे वाटप, पुनर्वसन आराखडा यासारखे विविध प्रश्न सोडवले जात नाही तोपर्यंत कोणत्याच निवडणुकांना पाठिंबा देणार नाही अशी भूमिका येथील ग्रामस्थांनी घेतली आहे. याचा जोरदार फटका सध्याच्या लोकसभा निवडणुकीला बसला असून ग्रामस्थांच्या या भूमिकेबाबत आपल्याला काय वाटतंय हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.